सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट. नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. नको चालू तू दमान धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. जाऊ दोघे हे मिळून चल रानया शोधाया. जाऊ दोघे हे मिळून चल रानया शोधाया. तुझे नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण. जाते कान्हाला शरण, जाते कान्हाला शरण. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. बारा वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, बारा वाजू दे वाजू दे वाजू दे.